सेवानिवृत्त प्राध्यापिकेच्या अडचणीत वाढ, धंतोली पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. धंतोली पोलिसांच्या विरोधात पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. सेवानिवृत्त प्राध्यापिकेला सेवानिवृत्तीनंतरचे लाभ हेतुपुरस्सर नाकारण्यात आलेले आहेत, असा आरोप धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर येथील सेवानिवृत्त कर्मचारी डॉक्टर वंदना इंगळे यांनी लावला आहे. त्यांच्या मते धनवटे नॅशनल कॉलेजचे प्राचार्य यांनी जातीय द्वेषातून डॉक्टर वंदना इंगळे यांच्यावर सातत्याने मानसिक अत्याचार केला आहे. या संदर्भात त्यांनी धंतोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी या प्रकरणात जाणीवपूर्ण दिरंगाई करण्याचा आरोपही डॉक्टर वंदना इंगळे यांनी लावला. पोलिसांच्या दिरंगाईची तक्रार त्यांनी पोलीस आयुक्तांकडे केली, तर पोलीस आयुक्त कार्यालयात देखील तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासोबत असभ्य वागणूक केल्याची तक्रार त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात केली.
सह पोलीस आयुक्त साहेब यांनी आज आम्हाला भेट दिली. 31 ऑगस्ट 2025 रोजी धंतोली पोलीस स्टेशनला मी धनवटे नॅशनल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली होती आणि आत्तापर्यंत 2 महिने होत आहेत तरी धंतोली पोलीस स्टेशन आणि ACP साहेब गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ करत असल्यामुळे आम्ही 10 ते 12 वेळा आम्ही माननीय पोलीस आयुक्त यांची भेट घेण्यास इथे आले असतो. आज ती भेटण्याची वेळ आली आणि त्यांनी आमच्यासमोर धंतोली पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती मिर्झापुरे मॅडम यांना आमच्यासमोर फोन केला. त्यांना सविस्तर विचारलं आणि त्यांना म्हटलं की हे 2 किंवा 3 दिवसामध्ये हे प्रकरण संपलं पाहिजे आणि हे सगळं घेऊन आमच्याकडे या तुम्ही. जो तपास अधिकारी आहे श्री कोपरे यांना सोबत घेऊन यावं. आणि ते घेऊन आल्यानंतर आम्ही मागणी केली की त्यांनी जे काही अहवाल ते आणतील त्याला आमच्यासोबत क्रॉस करायचा आणि पुरावे वगैरे. तर म्हणे ते तुमचे बयान नाही घेतले का? म्हटलं आमचं अजूनपर्यंत बयान त्यांनी घेतलेलं नाही आहे. तर त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिलं आहे.
मॅडम, जिल्हाधिकारी कार्यालयात देखील गेले होते तुम्ही?
हां, जिल्हाधिकारी कार्यालय यासाठी गेलो होतो सर आम्ही. परवा 15/10/2025 रोजी आम्ही CP साहेबांची भेट घेण्यास इथे आलेलो असता येथील जे व्हिजिटिंग ज्या तिथे आहेत PRO आहेत श्री शेख म्हणून, तर त्यांनी आमच्यासोबत अत्यंत गैरवर्तणूक केलेली आहे. त्यांची तक्रार देण्याकरता आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही भेटावयास गेलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आज 2 वाजता आम्ही CP साहेबांसोबत माझी भेट होणार आहे, तेव्हा मी ह्या प्रकरणाला आम्ही विचारतो. आणि मुख्यमंत्री आणि IGला सुद्धा आम्ही ही तक्रार दिलेली आहे. आता विभागीय आयुक्तांना पण ही तक्रार देणार आहोत आम्ही, कारण एक महिला ऑलरेडी पीडित आहे. त्या धंतोली पोलीस स्टेशनने आम्हाला पिळवणूक केली आणि ती आम्ही न्याय मागण्यासाठी CP साहेबांच्या ऑफिसला आले असताना इथले पोलीससुद्धा पीडित महिलेला ची पिळवणूक धमकावून असे बोट दाखवून दाखवून ते बोलत होते की जा, नाही देत, भेटू नाही देत, काय करायचं करा, कुठे कंप्लेंट करायचं असेल, अशा प्रकारचे त्यांचं वर्तन होतं. आणि आम्ही बोलत असताना त्यांच्या एक शिपाई त्यांनी आमच्या जवळजवळ येऊन आमचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि 4 लेडीज होत्या, त्या चारही लेडीजला माझ्या अंगावर त्यांनी असं भिडवलं होतं त्यांनी.
या प्रकरण जे ॲट्रॉसिटीचं प्रकरण आहे, हे प्रकरण डॉक्टर वंदना इंगळे यांच्यावर खरंच खूप मोठ्या प्रमाणात यांच्यावरती अन्याय होऊन राहिलेला आहे. कारण 31/8/2025 पासून त्यांनी धंतोली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असता आज 2.5 महिने होत आहे, तरीसुद्धा त्यांचा न्याय मिळत नाही आहे. आणि विशेष म्हणजे त्या DNC महाविद्यालयातील जे प्राचार्य प्रशांत कोटे यांनी त्यांचे खोटे डॉक्युमेंट्स तयार करून चुकीच्या नोंदी पाठवून त्यांची पेन्शन केस अडवली आणि त्यांना आर्थिक लाभापासून वंचित केलं. विशेष म्हणजे अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या प्रिन्सिपलवरती आधी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यानंतर चौकशी व्हायला पाहिजे होती. परंतु आजही धंतोली पोलीस स्टेशन यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही, यांचा बयानसुद्धा घेतलेला नाही आणि यांना वेळोवेळी बोलवून त्यांचा फक्त टाइमपास करतात आणि गुन्हा दाखल करण्यास PI आणि ACP हे टाळाटाळ करत आहेत. त्याच्यामुळे भीम आर्मीतर्फे आम्ही सुद्धा या प्रकरणामध्ये आता हात टाकलेला आहे आणि जोपर्यंत इंगळे मॅडम यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची संघटना त्यांच्यासोबत सक्षमपणे उभी राहील व त्यांना न्याय मिळवून देईल ही अपेक्षा आहे.
कारण की जो डिसिजन घेऊ शकत नाही व डिसिजन घेणं हे महत्त्वाचं आहे. केस बघा पाहायचा नाही आहे, महिला आहे, जेंट्स आहे. आमची मागणी होती महिला म्हणजे ही समजू शकेल महिलांचे प्रश्न, पण मिर्झापुरे मॅडमचं एक थोडं आगळं वेगळंच वाटलं. ACPंना बोलावलं, APIना दिलं, स्वतः का नाही निर्णय घेण्यामध्ये सक्षम आहे? आत्ता कमिशनर साहेब बोलले ना की ACP नाही घेऊ शकणार, त्या सक्षम PI आहे किंवा तिथला जो डिपार्टमेंट आहे PIच आहे ना हेड, त्याच घेऊ शकतात. हे बोलल्यानंतर मग मलाही वंडर वाटलं की, आणि मी वर्क केलेलं आहे, 7 वर्ष मी बसलेली आहे लोकपंचायतला, मलाही कळते की म्हणजे या लोकांनी इतकी निर्णायक भूमिका, म्हणजे अनेक प्रश्न आलेले आहेत, त्यांनी वाचन करावं त्यांचं. ज्या महिलेवर ज्या दुखी आहे इंगळे मॅडम प्राचार्या आणि त्या पीडित आहे, त्यांचे प्रश्न असे मुबलक आहे त्यामध्ये की ॲट्रॉसिटी ॲक्ट ह्या 10 प्रश्नामध्ये एका तरी प्रश्नावर बसू शकतो असं मलाही वाटत आहे आणि ते करायला पाहिजे, ही मदत करायला पाहिजे कमीत कमी.
या गंभीर विषयात पोलिसांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी वंदना इंगळे यांनी केली आहे. अन्यथा या विषयात गृहमंत्र्यांकडे देखील जाण्याची सोबतच न्यायालयीन पायरी चढण्याची तयारी त्यांनी दर्शविली आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।